वाटतं. यानंतर भीमा कोरेगाव चौकशी आयोगातील वकील जे आज संपूर्ण कामकाज पाहत आहेत ते माननीय ॲडव्होकेट किरण चन्ने सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले या ठिकाणी विचार व्यक्त करावेत.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, विचार मंचावर बसलेले सर्वच मान्यवर, ज्यांच्या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमासाठी आपण सगळेजण सबंध महाराष्ट्रभरातून आलेला आहात, आपलं देखील मी मनापासून स्वागत करतो. खरं तर मला भीमा कोरेगावच्या इतिहासाच्या संदर्भामध्ये मांडणी करण्यासाठी या ठिकाणी उभा केलेला आहे, परंतु इतिहासाचे कांगोरे बघितले आणि एकूण सगळी पोलिस यंत्रणेचा सहभाग बघितला तर हा विषय फार मोठा आहे, परंतु 5 मिनिटांमध्ये त्या विषयाला स्पर्श करण्याचा मी प्रयत्न करतोय. राहुलजी मखरे हे गेल्या 6 वर्षापासून माझ्यासह भीमा कोरेगाव चौकशी आयोगामध्ये आम्ही सर्वजण काम करतो. बीजी बनसोडे ॲडव्होकेट या ठिकाणी उपस्थित आहे. खरं तर त्याच शक्ती आहे ज्या शक्ती जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये वाद लावण्याचं काम आताही करताय, हिंदू मुस्लिम दंगे कसे होतील याच्यासाठी प्रयत्न करताय. त्याच टोळक्यांनी पूर्वनियोजित कट करून 1 जानेवारी 2018ला उभ्या देशातून आंबेडकरवादी समाज असेल, पुरोगामी समाज असेल, जो विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी येत असतो, 200 वर्ष पूर्ण झाल्यामुळं जास्त प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी होणार होती. याबाबतची संपूर्ण माहिती त्यावेळचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पोलीस यंत्रणा पूर्णतः माहिती होती. परंतु ज्या घडलेल्या सबंध घटना आहेत त्याच्याकडे हेतुपूर्वक देवेंद्र फडणवीस यांनी दुर्लक्षपणा केला आणि त्याचा रूपांतर जे आपण बघितलं की एका हिंसेमध्ये झालं. काही जातीय टोळक्यांनी हेतुपूर्वक विजयस्तंभाला अभिवादन करणाऱ्या येणाऱ्या जनतेवर, त्यांच्या गाड्यांवर अत्यंत अमानुषपणे असे हल्ले केले. परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की देवेंद्र फडणवीस यांनी त्या काळामध्ये जी भूमिका घेतली ती दलित विरोधी होती आणि हे आज देखील आपल्याला सांगावं लागेल. जर भारतातला असा एकमेव नेता आहे शरदचंद्रजी पवार साहेब की यांनी आयोगामध्ये सत्यप्रतिज्ञापत्र देऊन सांगितलं की ही दंगल थोपवण्याची इच्छाशक्ती त्यावेळच्या फडणवीस सरकारमध्ये नव्हती, म्हणून भीमा कोरेगावची दंगल घडली. हे छातीठोकपणे भारतातला एकमेव नेता सांगतोय, ते फक्त म्हणजे शरदचंद्रजी पवार आहेत, बाकी कोणी बोललेलं नाही.
मुद्दा असा आहे की भीमा कोरेगावचा इतिहास असेल, वडूचा संभाजी महाराजांचा अंत्यविधीचा इतिहास असेल, हा इतिहास मिटवण्याचं काम संभाजी भिडे असतील, एकबोटे असतील, त्यांच्या ज्या अनेक मूलतत्ववादी आणि जात्यांध संघटना आहेत यांनी हेतुपूर्वक प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून इतिहासाला विकृत करण्याचं काम त्यांचा जो डाव होता तो डाव मात्र इथल्या आंबेडकरी जनतेनं उधळून लावलेला आहे. आणि आंबेडकरी जनतेनं हे हिंसात्मक असा हिंसाचार झाल्यानंतर जे आंदोलन संबंध महाराष्ट्रामध्ये केली त्याचा दखल घेत महाराष्ट्र शासनाला कोरेगाव भीमा चौकशी आयोग स्थापन करावा लागला. मला या गोष्टीचा आनंद आहे की आम्ही गेल्या 6 वर्षापासून आंबेडकरी समाजाची बाजू न्यायालयासमोर, आयोगासमोर निःशुल्क मांडत आहोत. आणि त्याच्यामध्ये माझ्या बरोबर आज जे पक्षप्रवेश करतायत राष्ट्रवादी पक्षामध्ये त्या राहुलजी मखरे हे देखील माझ्याबरोबर गेल्या 6 वर्षापासून आहेत, ऍडव्होकेट बीजी बनसोडे आहेत. आम्ही तिघे या आयोगामध्ये काम करतो. मी आपल्याला सांगू इच्छितो की ज्या शक्ती आज या देशामध्ये विद्वेष निर्माण करण्याचं काम, जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम करतायत, त्या शक्तीने भीमा कोरेगावची दंगल घडवून आणलेली आहे. ही गोष्ट आपण सगळ्यांनी लक्षात घेतली पाहिजे. आणि मी पुन्हा एकदा खऱ्या अर्थानं एक राजकीय नेत्यांना जेव्हा चौकशी आयोगामध्ये आव्हान केलं गेलं तेव्हा मात्र फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्या ठिकाणी सत्यप्रतिज्ञापत्र देऊन सांगितलं की मूळतत्ववादी आणि ज्या जात्यांध संघटना आहेत, काही जातीय टोळक्या आहेत, यांनी कटपूर्वक हा हल्ला केलेला आहे आणि याच्यामध्ये सरकारची ही दंगल थोपवण्याची इच्छाशक्ती नव्हती, हे ठामपणे शरदचंद्रजी पवार साहेबांनी सांगितलं. त्याबद्दल मी त्यांचे आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि मला आशा आहे की राहुलजी मखरे हे अत्यंत वैचारिक तर आहेत परंतु कृतिशील कार्यकर्ते आहेत, त्यामुळे निश्चितपणानं फुले आंबेडकरी विचार पुढे नेण्याचं काम या पक्षामध्ये प्रवेश करून करतील अशी मला आशा आहे. मी पुन्हा एकदा त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय संविधान, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
धन्यवाद सर. यानंतर.